नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी मराठी व्याकरणचे पंचवीस प्रश्न घेतलेले आहेत. हे पंचवीस प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सोबत सराव पेपर आणि I M P P D F जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे. तुम्हाला सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, माझी तब्येत बरी नाही म्हणून मी खेळायला येणार नाही. या ठिकाणी वाक्य आहे, या ठिकाणी वाक्याचा आपल्याला प्रकार सांगायचा. बघा, माझी तब्येत बरी नाही म्हणून खेळायला जाणार नाही या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रकार सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील संयुक्त वाक्य, या ठिकाणी या वाक्याचा प्रकार राहील. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, स्पृश्य अस्पृश्य या ठिकाणी शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा. बघा स्पृश्य अस्पृश्य, बघा या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला समास ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील वैकल्पिक द्वंद्व समास, या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी समास राहील. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला कर्मधारय समास यांचं उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. बघा आपल्यासमोर बघा चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी आपल्याला कर्मधारय समास यांचं उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील मंगलकार्य या ठिकाणी कर्मधारय समासाचे या ठिकाणी उदाहरण राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, असला नवरा नको ग बाई या वाक्यामध्ये असला हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे. बघा असला नवरा नको ग बाई या वाक्यामध्ये असला हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सार्वनामिक विशेषण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सोन्या इकडे ये या वाक्यामध्ये सोन्या हा शब्द बघा सोन्या इकडे ये या वाक्यामध्ये सोन्या या शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील संबोधन विभक्ती या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, ती गुलाबी उषा म्हणजेच परमेश्वराचं जणू. बघा ती गुलाबी उषा म्हणजेच बघा परमेश्वराचं प्रेम जणू या ठिकाणी बघा वाक्य आहे, या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार आहे.
ती गुलाबी उषा म्हणजेच परमेश्वराचं प्रेम जणू. बघा याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा अलंकार राहील? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा उत्प्रेक्षा या प्रकारचा या ठिकाणी अलंकार राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वाक्यामध्ये उभयान्वयी अव्ययाचा पुढीलपैकी कोणता या ठिकाणी प्रकार आहे? बघा मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वाक्यामध्ये उभयान्वयी अव्ययाचा प्रकार या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील न्यूनत्मबोधक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार राहील. बघा प्रश्न क्रमांक आठवा बघा, माधवीने सफरचंद खाल्ले या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा या ठिकाणी प्रयोग आहे? बघा माधवीने सफरचंद खाल्ले या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? बघा कर्मणी प्रयोग या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्य पश्चिमेला मावळतो या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ सांगायचा. सूर्य पश्चिमेला मावळतो बघा या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ सांगायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, साधा भूतकाळ या ठिकाणी या वाक्याचा या ठिकाणी काळ राहील. बघा प्रश्न क्रमांक दहावा बघा, हंस या शब्दात बघा या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध लिंगी या ठिकाणी शब्द आपल्याला सांगायचा. बघा हंस या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, विरुद्ध लिंगी या ठिकाणी शब्द आपल्याला सांगायचा. बघा हंस, बघा हंसच्या विरुद्ध लिंगी शब्द पुढीलपैकी कोणता येईल? बघा हंसी या ठिकाणी योग्य विरुद्ध लिंगी या ठिकाणी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक अकरावा बघा, प्रयोगाचे एकूण मुख्य प्रकार खालीलपैकी किती आहेत? प्रयोगाचे मुख्य प्रकार खालीलपैकी किती आहेत? बघा प्रयोगाचे एकूण मुख्य प्रकार एकूण तीन प्रकार आहेत. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक बारावा बघा, उत्कर्ष या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, विरुद्ध आर्थी शब्द आपल्याला सांगायचा. बघा उत्कर्ष या ठिकाणी बघा शब्द आहे, विरुद्ध आर्थी शब्द आपल्याला सांगाय उत्कर्ष. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, अपकर्ष या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य विरुद्ध आर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुज्ञ या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा सुज्ञ या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? सुज्ञ. बघा सुज्ञ या शब्दाचा समानार्थी शब्द सुजान या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक चौदा बघा, समूहदर्शक या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा गवताचा खालीलपैकी काय असतो? बघा गवताचा समूहदर्शक या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखा. गवताचा बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, गवताचा भारा असतो म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य समूहदर्शक शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिमिर या शब्दाचा योग्य या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगायचा. बघा तिमिर या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगाय तिमिर. बघा तिमिर या शब्दाचा योग्य अर्थ म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन अंधार या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी ओळखायचं आहे.
बघा आपल्यासमोर बघा या ठिकाणी चार शब्द आहेत. या चार शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील सौंदर्य या ठिकाणी भाववाचक नाम असलेल्या ठिकाणी पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता शब्द या ठिकाणी नपुसक लिंग या ठिकाणी शब्द नाही. बघा खालील शब्दापैकी या ठिकाणी कोणता शब्द आहे जो शब्द नपुसक लिंगी शब्द नाही. बघा विद्यार्थी बघा या ठिकाणी बघा चार शब्द आहेत. या चार शब्दापैकी कोणता असा एक शब्द आहे जो शब्द नपुसक लिंगी शब्द नाही. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील शाळा हा शब्द नपुसकलिंगी या ठिकाणी शब्द नाही, तर शाळा हा शब्द स्त्रीलिंगी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, त्याला भूताची भीती वाटायची या ठिकाणी बघा वाक्य आहे, त्या वाक्याचा आपल्याला काळ ओळखाय. त्याला भूताची भीती वाटायची बघा वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील रीती भूतकाळाचे या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी आपल्याला या ठिकाणी तद्भव शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा आपल्यासमोर बघा चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी आपल्याला तद्भव शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार बघा घास या ठिकाणी तद्भव या ठिकाणी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, त्याने हे पुस्तक लिहिले आहे. बघा या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. बघा अधोरेखित शब्द बघा कोणता आहे तर त्याने या ठिकाणी बघा अधोरेखित शब्द आहे, तर अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे त्याने. बघा तृतीय विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी बघा बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहे? बटाट्याची चाळ बघा पु ल देशपांडे बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिनकर या शब्दाचा या ठिकाणी आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. बघा दिनकर या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे दिनकर. बघा दिनकर म्हणजे सूर्य या ठिकाणी आपले योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अकरावा रुद्र बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा आपल्याला योग्य या ठिकाणी अर्थ सांगाय. अकरावा रुद्र बघा अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगाय. अकरावा रुद्र अतिशय तापट मनुष्य या ठिकाणी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अक्का अण्णा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहे? बघा अक्का अण्णा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, अक्का आणि अण्णा हे शब्द कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सदन या शब्दाचा योग्य या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगायचा. सदन या ठिकाणी बघा शब्द आहे, तर सदन या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. सदन बघा, सदन म्हणजे घर या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य या ठिकाणी अर्थ राहील. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि तुम्हाला पंचवीस पैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आलेत कॉमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. आणि पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, मागील सर्व पेपर, सर्व I M P P D F. जर तुम्हाला सर्व काही पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तुम्हाला सर्व I am P अठरा पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच पाठवल्या जातील.